Hi friends, good morning. कसे आहात? मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि काल होता सात मार्च, माझ्या मुलाचा बड्डे होता आणि तो आज बारा वर्षाचा झाला कंप्लीट. तो त्याचे पप्पा जसे त्याचा बड्डे करायचे तसाच बड्डे करण्याचा मी नेहमी ट्राय करते. आणि हे बघा त्या बड्डेचे काही व्हिडिओ फोटो.
ओवाळ आधी, मग आपण बड्डे केक. घे बाळा इकडे व्हिडिओ.
हॅपी बर्थडे भद्रा.
तो पांढरा बलून फोडू.
जास्त लाल नाही करणार मी तुला.
काहीच नव्हतं, ते फोटो दिसत नाही तिला पप्पा.
Happy birthday.
सगळ्यात जास्त विशेष बबली चाचीची झाले.
अरे खा.
किती आपण चार जणी झालो बस ना. शत्रुराणी दादाला ओवाळ, दादाला ओवाळ, मोठे जाऊ दे. ओवाळ लवकर दादाला, ओवाळ लवकर. ठीक आहे, बॅक कॅमेरा करा नाही. लवकर लवकर शताक्षी. तर सगळे वेटिंग आहेत, सगळ्यांना जायचे बाळा.
हळू धरू का?
आता कळते तिला.
कळते पण ताट नाही केलं.
बबली धर का ताट? बबली दाब ताट धर. व्हिडिओ प्लस फोटो दोन्ही पण.
हो, ते फ्रॉक पाय आणलेला किती लांडावायला आता.
उंच झाली चांगली ती.
दमाने दमाने दमाने.
एकटी झाली होती.
हो, तरी गळ्यात काहीच घातलं नाही तिला, टोचतेच फार. शताक्षी फार सुंदर दिसायली. आमचा दादा हा, आम्ही क्रिकेटर आहेत ना. ए बा, ह्याचा फोटो घेतलास का? हो, ह्याचा घे. ओके, चलो रेडी.
सचिन.
रेणुका मामीचा फोन यायला.
हा इथे आमचा बड्डे बॉय एकदम खुश, कारण की त्याला खूप दिवसाची रिमोट रिमोट कंट्रोलची कार घ्यायची होती, तो मला म्हणत होता, पण अं, मी नाही घेऊन दिली. पण ही गिफ्ट दिली आहे त्याच्या फ्रेंडनी, स्वरा आणि शौर्यनी, सचिन भैया आणि तेजस्विनीचे लेकरं जे आहेत त्यांनी, म्हणजे त्यांनी घेऊन आले तिला त्याला ही गिफ्ट आणि त्याला खूप आवडली. आणि सगळे गेल्यानंतर तो हे खेळत होता. आपल्या लेकरांची खुशी आपल्या हातात असते आणि त्याचा बड्डे खूप छान झाला, त्याला खूप आवडला. तो म्हणलासुद्धा, मम्मा बड्डे खूप छान झाला. आणि रिमोट कंट्रोल कार तर खूप फेवरेट. तर सगळे गिफ्ट बाजूलाच ठेवले, पण ह्या गिफ्टने तो खेळत होता, खुश होता.
बबली दाब ताट धर तिथं.
काय करत आहे तुम्ही?
व्हिडिओ प्लस फोटो.
हो, ते फ्रॉक पाय आणलेला किती लांडावायला आता.
तुम्हाला दिसणार ना.
उंच झाली चांगली ती.
दमाने दमाने शताक्षी, दमाने.
एकटी झाली एवढी.
हो, तरी गळ्यात काहीच घातलं नाही तिला, टोचतेच फार. शताक्षी फार सुंदर दिसायली. आमचा दादा. हम्म. हम्म, बरं ठीक आहे, मी केक. हा बाळा, हे घे.
हा, हे खवल ना.
हा, मी क्रिकेटर आहेत ना. ए बा, ह्याचा फोटो घेतलास का?
हो.
ह्याचा घे सिंगल. ओके, चलो रेडी.
मग केक वगैरे कट झाल्यानंतर आम्ही लेकरांना नाश्ता देत होतो. पफ आणले होते मी, जे लेकरांना खूप जास्त आवडतात. आणि केक सर्विंग चालू होतं इथे. सो माझी होणारी जाऊ बबली आणि तेजस्विनी मला मदत करत होत्या ते सर्विंगसाठी आणि सासूबाई लेकरांना सगळ्यांना देत होत्या. सो हे असं आमचं चाललेलं कार्यक्रम पहा.
ही माझी फ्रेंड आहे आणि ही ही आमच्या, हा व्हिडिओ बघितलेला आहे ना, सगळे ओळखतात तिला.
इथे चाललं होतं, दादाच्या फ्रेंड्सने आणलेले गिफ्ट देत होते सगळेजण, त्याला हॅपी बर्थडे म्हणत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लेकरांना बड्डेच्या दिवशी गिफ्ट भेटतात, तेच फार एक्सायटेड असतात खूप जास्त की काय कोण काय देते मला, किती छान. म्हणजे ते बालपणच खूप भारी असतं ना लेकरं. आणि हे झालं लगे गिफ्ट दिले की अनरॅप करून सगळे गिफ्ट बघून, जास्त करून त्याला पेन्स आलेत आणि त्याला पेन्स खूप आवडतात. पेन्सचं खूप छान कलेक्शन आहे त्याच्याकडे, खूप भारी आहेत सगळ्या सगळ्या छान छान पेन्स. हे चाललं होतं बड्डेच्या आधी आमचं सगळ्यांचं डेकोरेशनसाठी बलून्स फुलू फुगवत होते त्याचे फ्रेंड्स आणि आम्ही सगळे मिळून. सो अशा प्रकारे बड्डे झालेला आहे.
काय आलंय भद्राक्ष?
हे आहे त्याचं गिफ्टचं.
Birthday gift हो, काय मागवलंय?
हे गिफ्ट त्याच्या बड्डेच्या आठ दिवस आधीच आलेलं आहे, तेव्हाचाच हा व्हिडिओ आहे.
V R.
V R.
पहा, मी दिलेला आहे त्याला ते गिफ्ट.
इतू.
ते दरवेळेस ऑलरेडीच ॲडव्हान्सच असते गिफ्ट आमचं, आधीच येते.
ए
आपला व्हिडिओ बनवत ना आपण नंतर स्पेशल.
त्याला त्याला नीट फाडा, नंतर त्याच्यावर ठेवायला.
सेवन मार्च.
आत्ताच मागव.
काय आहे हे सांग आता भद्राक्ष, काय आहे त्याची इन्फॉर्मेशन दे ना.
V R.
V R, what is the long form of V R?
Virtual real
Virtual real reality, virtual reality.
reality.
आता ह्या माऊला दाखवा घालून.
आणि याने काय होते ताई?
असं ते डोळ्याला घालायचंय.
असं वाटतंय आपण त्याच्यामध्ये.
रिअल थ्री डी म्हणतात ना, त्याच्या त्याच्यामध्ये आपण आहोत.
आपण असं वाटतं त्याच्यामध्ये आहोत.
दाखव कसं आहे.
हिला कसं लावायचं पण आता हिला बाहेरून आहे, हे निघालंय.
थांब ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे निघाले. हे
नाही, हे मॅग्नेट आहे.
मॅग्नेट आहे.
ह्याला आहे इथं मॅग्नेट.
हे इथं आहे, हे इथं इथं इथं, हे इथलं आहे. आता हे आम्ही घालून दाखवतो नंतर, आहे ना भद्राक्ष? काय आहे, बड्डे गिफ्ट आहे का? इकडे बघ की, कधी आहे बड्डे, कधी आहे? पण आधीच आलंय.
सेवन मार्च.
हम्म? हां, लास्ट आहे खूप व्हिडिओ.
तो इथे आम्ही गेलेलो मी आणि भद्राक्ष केक आणायला.
बघ ना,
केकची ऑर्डर आम्ही वन डे बिफोरच दिली होती, कारण की आम्ही क्रिकेट थीमचा क्रिकेट क्रिकेट थीमचा केक सांगितला होता आणि आम्ही आणि भद्राक्ष तो आणायला गेलो होतो.
नाव लिहायचं
पहा भद्राक्ष किती बघतोय त्याला निरखून, कारण की त्याला क्रिकेट खूप आवडतं आणि आपल्या लेकरांना जे आवडतं ते करणं आपली जिम्मेदारी आहे.
जवळ जाईल थोडं व्हिडिओ.
मी हे नेहमीच असं पाळत असते की आपल्याकडून त्यांना काही ना काहीतरी चांगलं देण्यात यावं.
छान आहे.
भाग्येश जसं करायचे तसं मी करावं.
भाग्येशसारखं किंवा भाग्येशची जागा तर नाही कधीच कोणी भरू शकणार आहे. माझ्याच्यानी पण ते होणार नाही आहे, पण माझ्याच्यानी जेवढं होते तेवढं मी माझ्या लेकरांसाठी सगळं करत असते आणि करत राहणार. Thanks for watching my video.